चला गाईज, आता आपला बाप्पा विसर्जन होणार आहे आणि बघा आपले दोन्ही गणपती बाप्पा चालले आहेत. कोण कोण आहे? चला गाईस, तर आपण जी गणपती बाप्पाला कंटी आणलेली ती तुम्हाला आता मस्तपैकी दाखवतो. निल्यादा कशी
छान आणले आणि मोर पण छान आहे, एक नंबर आहे.
जबरदस्त आहे ना एकदम, एक नंबर गणपतीला सजवलंय मस्त जबरदस्त.
छान छान आणले तू.
काय हा काढ मामा पक्का कंजूस आहे, मामा लय कंजूस आहे बघा. एक केक व एक केक फ्री आणले.
सॅमी व दुसरा Sammy free.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. चला गाईज, आज आहे आपल्या बाप्पाचा विसर्जन आणि बाप्पाचा विसर्जन आहे तर आता आपण थोड्याच वेळाने जाणार आहे. वेदिकाचा फोन आलता की दादा आपल्या मामाकडे गणपती नाही आहे, तिथे तुझा बर्थडे साजरा करायचा आहे. बोला बर्थडे झाला आता कुठे साजरा करायचा, नाही तू येस तू येस, बोला ठीक आहे. तर चला आता थोड्या वेळाने आपली एक गणपती बाप्पाला कंटी मागवलेली आहे. त्या कंटीची प्राइस आहे हजार रुपये. पण कंटी बघाल ना तुम्ही, वाव कडक खतरनाक कंटी, खतरनाक खतरनाक, म्हणजे एवढी भारी आहे ना का जामच भारी कंटी आहे ती. तुम्हाला कंटी पण दाखवीन मी नंतर ब्लॉग मध्ये, कारण की या वर्षी मला ना तुम्हाला खरं सांगता मी जास्त ब्लॉग नाही बनवलं गणपतीचं, कारण की का माहिती आहे का गणपतीमध्ये ना कोणी ब्लॉग बघतच नाही, त्यामुळे मी ब्लॉग बघल ब-, बनवलंच नाही. आणि चला आता थोड्या दिवसांनी वेदिका भेटणार आहे आपल्या तिथे, वेदिकाला घेतो, वेदिकाची मम्मी आहे आणि आपली कंटी सुद्धा आलेली आहे, यज्ञेश घेऊन आलाय कंटी. तर चला माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही आता असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉग मध्ये. चला गाईस, तर आता आपली कंटी आलेली आहे. आपले गणपती बाप्पाला बोललेलो यावर्षी कंटी जबरदस्त आणायची आहे, तर सो फायनली कंटी आणलेली आहे. आता मी काय म्हणतो तिला जीपे करू. चलिये गाईस, आता आल्या इथं वेदिका जिथे आल्या पाया पराला. ते के बोलो का नाही काही? हा कलो बघा, कलो कलो गौरा कलो घेतले अरे बाबो बाबो वाजवा रे, कुठं जायचं आपल्याला? ए वाजवा रे, ए वाजवा रे, अरे वाजवा वाजवा वाजवा. चला आई नुसता कलो घेतला. हा सोसायटीचे लोक आहे ना शिवा राहत येतात ते.
बस झाला, बस झाला, पैसे संपले, जा आता. किती झाले आता? शंभर झाले का दोनशे झाले? द्या ना पाठवा.
सगळे सगळे आधीच देऊन झाले आणि आता काही बाकी राहिलं नाही.
ते शंभर दोनशे देता ना बघ, दोनशे दोनशे देऊन टाका, जाऊ दे ना.
दोनशे बस झालं.
मग दोनशे बस झालं, जा. फायनली काय आता पोहोचलो आपण वेदिकाचे मामाकडे गणपतींच्या पाया पडायला. यश काय बोलतो?
काय बोलू?
अरे थार कुठं आपली? मामाची थार घे, चल. थारमध्ये नाही जाय गणपती, मागची आखी उघडायला लागेल ना. रत घे, नक्की रत घे.
मग बाकी
काय चाललंय बाकी?
बाकी काही नाही आपला.
आपली वायले बिर्याणी जोरात आहे ना?
जोरान वाळी बिर्याणी नाही.
मा माझी मैत्रीण बघ उभी राहा ना बाय, उभी राहायचा. मा तुम्ही बघत असाल ना आपल्या ब्लॉग मध्ये कवरा कवलं घालायची, पण आता बघ बिचारी शांत झाली. मग आज जरा आज काहीतरी बोल ना, बोल काहीतरी बोल, दोन शब्द बोल.
बोल काहीतरी तरी.
हम्म बाबा दोन <laughs> आव आवरा जीवावर ना तिला बोलायला, आवरा जीवावर राज जीवाला जीवावर ना.
बोल दोन शब्द.
बोल ना तरी, बोल बोल. यो बघ, यो देसकरांचा भाचाच बघा, देसकरांचा भाचाच ना, देसच आहे ना यो. तू तू कुठली?
साहिल, साहिल, साहिल
गंधारी.
मामा कुठला तुझा?
बोल ना.
विसल मामा कोणाल विसल मामा कोणाल.
हा विशाल मामा कुणाल?
मामा कुठला?
कुठला मामा?
गावाचं नाव असतं ना, गावाचं नाव.
कुठला गाव? कुठला मामाचा?
गंधारी.
गंधारीच काय म्हणजे इच्छितच काय?
इथले.
तुम्ही चांगला बाशींचा पैसा वाचवलास. बाशींचा पैसा पब्लिकला म्हणजे कसा लगीन लावायचा ना.
त्रास नको कोणाला, जवळच्या जवळ.
हा
पण ही पण देसाची दोघे इकडे आलते वाघीनगरला, इथे लग्नाला.
मी सगळे दोन्ही नवरे इकडे बोलवल्या, सगळा खर्च आम्हीच केला, एक रुपया नाही घेतला कोणाला, हुंडा बिंडा काही घेतला नाही आम्ही.
हा चांगला बोलून दाखवता रे, कळले तर केले, चांगला बोलून दाखवता तुम्ही. हा <laughs> थांब आता सासर तुझा ब्लॉग बघेल ना तर सासू ना तर मेवना चांगलं वरकी जावई आमचं बोलून दाखवतात.
सगळं बोलून जे आहे ते सांगतो. मग नाव आहे
<laughs> तो जावई बघ कसा हसतोय. ते जावयाला माहित आहे जास्त काही बोलून जमणार नाही, बरोबर ना?
का
सगळे सासरे जवान आहेत अजून. रणजित आणि तो दुसरा का
साडू मेवणाच झाला रणजित.
मेमनाच झाला काय?
हो.
असं मला वाटलं बरं हे तर काकूच आहेत काय, नाही भाऊच आहेत काय?
नाही भाऊ. हा, हा.
ओके ओके ओके. कसं आपण तिथं कोकण किंगला कामाला होतो ना बाबाजी पाटीलची इथे, मग तेव्हा ही लोक यायची तिथेशी, तेव्हा माहित आहे आपल्याला. तर चला पाया पडायचा, पडलो पाया. हा हा, जेवायला बिवायला नको, ती कंटी मामाची गाडी.
चला आता जेवायला. का जेवायला नको?
मामा पक्का कंजूस आहे, मामा लय कंजूस आहे बघा, एक केक व एक केक फ्री
एक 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 सॅमी व दुसरा सॅमी फ्री.
मामाने आणले केक, काही नाही आणले.
आमचा
म्हणजे दोनशे दोनशे करलं का तुम्ही?
नाही, अडीचशे अडीचशे युपी वाल्यांचा रेट वाढला, आता शंभर वाढलं, पाचशे दोन आणले.
अडीचशे अडीचशे करलं का? काय बोलाल बाबू, ये, तुझी कमी होती, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये ये लवकर. कोणचा बाबू होतो त्यांचं आहे का? त्याच बरं. काय बोलतो, रील बनवायची का आपण आता? हा चाल बनवू चल. तर माझ्या गाण्यावर रील्स ना बनवली ना तुम्ही, सगळ्यांच्या गाण्यावर रील्स बनवले, माझ्या गाण्यावर ना बनवलीस ना? हा कट्टी घेऊन तुझी आता कट्टी जाऊ ना. चला.
Ganpati Bappa
Morya.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you.
का बाई का? अरे काय
खा खा दीदी, असंच खाल्ला टोटल.
खत नाही. नाही केक खायचा?
खा ना, खायला काय लास्ट कशाला? हा, खा ना.
बस झाला ना, संपला बर्थडे.
चला.
तो बर्थडे जरा नाही का, त्यांचा दिवस भारी होता ना म्हणून नाही गेला.
हा?
पुढच्या वर्षी कम आहे का आज बर्थडे नाही?
काय पुढच्या वर्षान बघून घेतले, पुढच्या वर्ष
हा हा सोळा तारखेला गणपतीत पुढच्या वर्षी सप्टेंबर मध्ये.
बर्थडे का इथं
यंदाचे गेलं पण नाही, पुढच्याचा पाठ करून ठेवले बा.
हा आणि माझा बर्थडे सत्तावीस तारखेला ना, लगे अठ्ठावीस तारखेला रक्षाबंधन आहे. क्या बात, क्या बात.
क्या बात है.
डबल सेलिब्रेशन आहे पुढच्या वर्षी. बनशी ना बरं, तुम्ही केक घेऊनच या राखी म्हणताना.
आता ब्लॉग बघतील ते केकच आणतील.
हा
हा काय म्हणते?
मग आमच्या घर आता आमचा गणपती चालला.
जाऊ.
अरे बस झाली ती आपल्या रीलची.
पाया पडायला येईल.
चला गाईस, मस्त पोट भरून जेवलो. मामी चला निघतो आम्ही. मामा नक्की नक्की आता याव आम्ही गोट्या यायला, गोट्या घ्यायला, गोट्या घ्यायला.
परत कधीतरी.
चला मामी चला, बाय बाय. चला निघता आता आम्ही घरा जायला. चला गाईस, तर आता आमच्या
अरे हा गोगर भाई.
रातीने साडेसहा हजार रुपये हरवून आले बिचाऱ्या.
गणपतीचा
अरे बाबा,
थांबा, पहिल्या डब्याने आवड झाली मी आता.
झोपन झोप झोप पण आलाय बाई.
तर काही नाही.
याचं पण हजार गेल्या, हजारच्या डब्यान दुसरे गेम आउट झाले.
ए
तीन
काल
बाई सगळ्यांना अगोदर
तीन
पाच झालं,
उठले.
जोकर आले त्याला.
काल पाच झालं, काल पाच झालं. तर चला आपल्याकडे सूरज दातीकर दातीलकर आपला युट्यूबर आलेला आहे. तुम्ही त्याच्या शर्यतींचं तर प्रत्येक ब्लॉग बघत असाल. सध्या तर वाटतं ब्लॉग पडत नाही वाटतं, त्याला असं झालं पाणी कावा फक्त संपतंय ना, कवा हड्ड चालू होता ना, कवा जाता मी शर्त्यानं नाही का?
हो, त्या बरोबर भाई, एक्साइटमेंट पण भाई काही विषय ना, आता सॅमी भाई पण हारले.
हा.
आता ये व्हिडिओ मला तरी वाटतं पाच सहा हजार असंच काढील, त्याच्याबद्दल काही टेन्शन ना.
नाही, असं पाच सहा एक एक व्हिडिओ मध्ये पाच सहा हजार रुपये येत असं तर भाई अं, दोन वर्षात बंगला बोल.
बरोबर भाई ना वाटतं तर भाई यांना हे रेव्हेन्यू नाही, पण आता लई डाऊन केले भाई आता.
मग आणि आता यूजला पण कमी पैसे केले ना त्यावी, रास कमी केल्यान, बेकार आलं त्याचा.
रितेश भाई, रितेश भाई काय बोलतो रितेश भाई?
बघ ना, मंडल आभारी.
भाऊ, तू आल्याबद्दल धन्यवाद आमच्याकडे.
भावासनी ब्रेसलेट बनवलं भाई.
अरे लगीन करायचं यावर्षी. पोर पोर असेल तर दाखव विचारायला. बघा एकदम गोरा चिट्टा पोरगा.
हो ना,
अरे बाबा,
जमले एक तर आता आमचा जमू. आता आम्ही आता चालू करायचं भाई उद्यापासून लगेच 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 दारी करायला आजच पाठवतो त्याला.
लगेच लगेच
चल भाई भेटू. चल सॅमी भाई.
चला चला या. चला, आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. गाईस आपल्याकडे आलेला आहे आता गणेश भंडारी. हे लय लवकर तुला गाडी भेटली वाटतं.
हो, मग आता तुला तर गाड्या पण नाही भेटत, मला गाड्या तरी भेटतात.
चला, आपला गणपती बाप्पा इकडे आहे, दर्शनाला आले आपले इथे संदेश आणि गणेश भाऊ भाऊ आलेले आहेत. तिथले आवरे कुठे चालतं, कुठले बघता जावं ना तो त्याला.
भगत आम्ही करत नाही, भगतवाले नाही आता आम्ही, आम्ही सभ्य माणसं आहोत. भक्तांवरती विश्वास नाही आपला.
हा बरोबर आहे रे. चला सूरज काय बोलतो? काय नाही, वातावरण निम्मे आहे का? गाईस आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर याही बघा विसर्जनाची तयारी कशी चालू आहे.
हे बघ, इथे भरल्या नदी.
अरे वा, मस्त पिशव्या भरून ठेवल्या बघा यावी ना.
हो.
ओके, एकदम मस्तपैकी तयारी करा गणपती बाप्पाची, आहे का?
चालू चालू.
हा चला गाईस, तर आपण जी गणपती बाप्पाला कंटी आणलेली ती तुम्हाला आता मस्तपैकी दाखवतो. निल्यादा कशी
छान आणले आणि मोर पण छान आहे, एक नंबर आहे.
जबरदस्त आहे ना एकदम, एक नंबर गणपतीला सजवलंय मस्त जबरदस्त.
छान छान आणले तू.
का हा काढ कसा काम
लोडणं कुठे लोडणं? अरे लोडणं कुठे आहे?
लोरणा घालू का? थांब घालतो, थांब आरती करताना. <laughs> हे आण आण. हा तो लावायचा, थांब तो निघले. सहीच आहे ना माया? आणायचे का तुमच्या गणपतीला? करू का ऑर्डर? मग चालेल, मी माझ्याच नावानं आणले ना आता.
तू आण ना तुझी नावान, नाही तुझ्या नावान आण ना.
चालू आहे. चला गाईज, आपला गणपती बाप्पा आता निघणार आहेत आणि आपण फटाकड्यांचा यावर्षी फुल जल्लोष केले फुल. इकडे बघा, ब्लॉग मध्ये नाही दाखवला पण रील्स मध्ये नक्की दाखवले आपण. या गणपती बाप्पा मोरया. चला गाईज, आता आपला गणपती बाप्पा आता निघणार आहे या विसर्जनाला. काय बोलतो निलेश दा, चला निघायचं का मग?
हा चला, गाडी घेऊन येतो आधी.
गाडी घेऊन आलोच.
हा.
तीन पहिले आणि सांगतो
मी काय म्हणतो, झाला ना विसर्जन हा आपल्याला एक एक गणपतींचे जाऊ दे व्हिडिओ.
मध्ये आपली कर ना.
चला गाईज, आपले गणपती आलेले आहेत बघा.
हॅलो.
तीन गणपती, दोन पुढे गेलं. आत्याची पोर आली, आत्याची पोर. <laughs> बघा आपले तिन्ही पण गणपती आपले आहेत. तो आप- दोन्ही पण काकाचेच आहेत. तो छोट्या काकाचा गणपती आणि तो आपला गणपती, दोन्ही आपले दोन गणपती आहेत. कसा ओके का एकदम? या
माझा मित्र फ्रेंड सर्कल कसा आहेस तू?
एकदम मजेत,
गणपतीला काय आनंद वाटतो तुला?
एक नंबर आनंद, एक नंबर आनंद.
एक नंबर आनंद वाटतो.
चला तिकडे आरती पण चालू झाली. तो पण गणपती आहे आपल्या काकाचा राज गणपती फुटमान. हे बघा, इथंच जलता ना तू.
मुख्या इकडे बघ जरा. या! वाजव ना.
चला काय, आता आपला बाप्पा विसर्जन होणार आहे आणि हे बघा, आपले दोन्ही गणपती बाप्पा चालले आहेत. कोण कोण आहेत हे? बाकीचे गणपती विसर्जन होतात. हे बघा, मामा मामा, चल चल चल.